नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हिंदू पंचांगानुसार वर्षात 12 शिवरात्री येतात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला शिवरात्री असते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी करतात. महाशिवरात्री हा शिव व शक्ती यांच्या मिलनाचा एक महान पर्व आहे. या दिवशी भगवान शिव, माता पार्वती यांचा विवाह झाला होता. चतुर्दशीची सुरुवात ही 8 मार्चला रात्री 9 वाजून 57 मिनिटापासून सुरू होत आहे, ते 9 मार्चला संध्याकाळी 6 वाजून 17 मिनिटापर्यंत समाप्त होत आहे. निश्चित काळाचा शुभमुहूर्त हा 8 तारखेला रात्री 12 वाजून 25 मिनिटापासून सुरू होत आहे, तर रात्री 1 वाजून 13 मिनिटापर्यंत आहे. 45 मिनिटाच्या या वेळेत केलेली साधना, पूजा शीघ्र फळ देणारी असते. म्हणून निश्चित काळामध्ये शिवलिंगाचा अभिषेक करावा, पूजा करावी, मंत्र जाप करावा. जर आपल्याकडे शिवलिंग नसेल तर फक्त मंत्रजाप केला तरी चालेल. पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय, षटाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप आपण रुद्राक्षाच्या माळेवरती करू शकतो. या वेळेमध्ये केलेला मंत्र जाप हा आपला मंत्र सिद्ध करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण महामृत्युंजय मंत्राचा जाप करू शकतो, शिवलीलामृत वाचू शकतो, शिवचालिसाचा पाठ करू शकतो, तसेच दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचा पाठ देखील करू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास, रुद्राभिषेक, जागरण, मंत्रजाप तसेच 4 प्रहरमध्ये शिवपूजा करून आपण शिवजींची कृपा प्राप्त करू शकतो. आपण या दिवशी मंत्रजाप करून शिवजींची कृपा प्राप्त करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.